खालतिल्ली सकाळी जनलेली आहे, खाली कारवड आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. दोन्ही गाई दोन दोनच दात आहे, एकदम गरीब आहे, कुठल्याही प्रकारची खोड नाही, गॅरंटर आहे, घरगुती खात्रीशीर गाई आहे. अठरा ते वीस प्लस चालणाऱ्या गाई. ही जनेल गाय वीसच्या पुढंच चालेल मित्रांनो, एकदम भारी आहे. ती पण तिची पण एकवीस तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, नातेवाईकांना पण दाखवा, जेणेकरून चांगल्या गाई मिळेल. ज्यांच्या ग्रुप असेल त्यांनी विनंती आहे, कुठल्याही प्रकारची फसवगिरी होणार नाही. शेतकरी गाई आहे दोन्ही पण, खात्रीशीर आहे. ही जनलेली खाली प्युअर, तिच्या खाली कारवड पण झालेली आहे, ती पण दाखवतोय. हात घालून दाखवा. आत्ता सकाळीच जनलेली आहे, आत्ता ज्येष्ठाबा इथं एकदम प्युअर दोन दोन दात गाई आहे, एकदम गरीब, चार बाजूला चारच सडा आहे, कुठल्याच प्रकारची काही खोड नाही. बस बस बस, तिच्या घाला. एकदम पुऱ्या मापाची गाय आहे बरं का. हो, सायटन बिटन एकच नंबर, वीस प्लस दूध काढील. ही सुद्धा प्युअर जातवंत गाय आहे. बस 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 बस. गरीब आहे दोन्ही गाया, बाई माणसाच्या हातावर आहे, माणसाच्या पण हातावर आहे, कुठल्याही प्रकारची खोड नाही. गाया घरगुती खात्रीशीर आहे. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, दहा जणांना दाखवा, विनंती आहे का जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल आणि योग्य भाव लावून देऊ, कोणालाच नाराज केला जाणार नाही मित्रांनो. शंभर टक्के व्यवहार करूनच घेऊ. ल लवकरात लवकर भेट द्या. ए दात दाखवा रे, दोन दात. हा बस बस बस, दाखवा दाखवा दाखवा, धार निवार. दोनच दात, सर्व गाई दोन दोन दात आहे, कोणचीच गाय सहा दात नाही निघणार मित्रांनो. कुठलीच प्रकारची खोड खाड नाही, सर्व गॅरंटीला बांधेल. ही जनलेली आहे, हिची वासरी पण दाखवतो मी आता. खाली कारवड झालेली आहे, प्युअर जातीवंत कारवड आहे. लवकरात लवकर भेट द्या, व्यवहार शंभर टक्के समोर आल्यावर व्यवहार होईल.